नमस्कार, मी जीत रत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारतच्या Political Panchnama या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आज एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलोय तुमच्यासमोर. हा विषय यासाठी महत्त्वाचा आहे की वंचित बहुजन आघाडीची राज्य कार्यकारिणीची बैठक येत्या 26 डिसेंबर रोजी पार पडणार आहे आणि त्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडी लोकसभेच्या 30 जागांवर चर्चा करत असण्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडनं समजली आहे. वंचित बहुजन आघाडीकडनं 2019च्या लोकसभा निवडणूक लढलेले उमेदवार आणि सध्या वंचित बहुजन आघाडीत सक्रिय असलेल्या एका नेत्याने नाव न सांगण्याच्या अटीवर ही माहिती दिली आहे. त्यामध्ये त्या नेत्याने असं सांगितलं आहे की 26 तारखेच्या या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडी राज्यातील लोकसभेच्या 30 जागांच्या संदर्भात त्यामध्ये चर्चा करणार आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला सातत्यानं पत्रव्यवहार करून आम्हाला भाजपाला पराभूत करण्यासाठी या आघाडीचा भाग व्हायचा आहे असं सांगण्यात आलं होतं. अजूनही वंचितच्या नेत्यांकडनं त्या संदर्भात वारंवार भूमिका मांडली जाते. या संदर्भात काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनासुद्धा वंचितने पत्र पाठवून आपली भूमिका स्पष्ट केली होती. मात्र अद्यापही काँग्रेसकडनं त्यावर कुठलाही प्रतिसाद न आल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने आगामी निवडणुकीच्या दृष्टीने या रणनीतीकडे पाऊल टाकलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या सभांना गेल्या अनेक दिवसांपासून प्रचंड मोठा प्रतिसाद मिळताना आपल्याला दिसतोय. अकोला, धुळे, सटाणा आणि मुंबईत झालेली सभा हे त्याचंच प्रत्यय आहे. वंचित बहुजन आघाडीने सातत्याने भाजपच्या विरोधात भूमिका घेऊनही महाविकास आघाडी, इंडिया आघाडीला कोण रोखतंय असा सुद्धा प्रश्न या निमित्तानं आता उपस्थित केला जातोय. मागील 20 दिवसांपासून वंचित बहुजन आघाडीची ही दुसरी राज्य कार्यकारिणीची बैठक पार पडत आहे. याआधी 5 डिसेंबर रोजी मुंबईत राज्य कार्यकारिणीची बैठक झाली होती आणि त्यामध्ये आगामी लोकसभा निवडणुका आणि त्याचा रोडमॅप याविषयी त्यामध्ये चर्चा झाली होती. त्यामुळे 26 तारखेच्या होणाऱ्या या राज्य कमिटीच्या बैठकीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. माध्यमांमध्ये महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या महाराष्ट्रातील जागा वाटपासंदर्भातील अनेक बातम्या समोर येत असताना वंचितने टाकलेलं पाऊल हे एक मोठं पाऊल समजलं जात आहे. कारण इतर राजकीय पक्षांपेक्षा वंचितने निवडणुकीच्या प्रचारांमध्ये आघाडी घेतलेली आपल्याला दिसते. त्यामुळे आगामी 26 तारखेनंतर काय राजकीय गणित महाराष्ट्राच्या राजकारणात घडतात हे बघणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा आणि प्रबुद्ध भारतच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.